मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मराठी-अमराठी वाद उभा करत असून जनतेच्या ज्वलंत प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय. भाजप हा मुद्दा वापरून निवडणुकीत यश मिळवण्याचे नियोजन करत असल्याचे त्यांनी सांगितलंय. पुण्यातील कोयता गँग अजूनही सक्रिय असल्याचं नमूद करत फडणवीसांच्या कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याच्या दाव्यांवरती पवारांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. गृहमंत्री म्हणून फडणवीस जबाबदारी निभावत नसतील तर ती सक्षम मंत्र्यांकडे सोपवावी असा सल्लाही त्यांनी दिला.
काय नाही, राज्य सरकारला काय पडलं या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेब CM असताना हे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना फक्त कशाचं पडलंय तर मुंबईच्या इलेक्शनचं पडलेलं आहे. मुंबईचं इलेक्शन भाजप तेव्हाच निवडून येऊ शकतं जेव्हा मराठी विरुद्ध अमराठी असा एक वाद त्या ठिकाणी निर्माण केला जाऊ शकतो आणि त्याचं सुंदर असं नियोजन दुर्दैव असं भाजपकडनं तिथं होत आहे. म्हणजे मुंबई जी आज आपण सर्वजण बघतो ती मराठी माणसांमुळेच खऱ्या अर्थाने ती मुंबई आहे, पण त्या विकासाला हातभार हा अमराठींनी पण तिथं लावलेला आहे. पण दुर्दैव असं आज फक्त भाजपला मुंबईत सत्तेत यायचंय म्हणून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद त्यांनी तिथं निर्माण केलेला आहे. आमच्या सगळ्यांचं मत आहे, मराठी माणूस कोण, ज्याला मराठी येते नाही तर नसू येत, पण फक्त काय तर त्यांनी मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, मराठी संस्कृतीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, हा आमच्यासाठी खरा मराठी माणूस. पण भाजपने याचं उलट केलंय, त्यांनी मराठी आणि नॉन मराठी असा एक वाद निर्माण करून फक्त मुंबईचं इलेक्शन जिंकता यावं आणि बिहारला मदत व्हावी या अनुषंगाने त्यांनी तिथं केलेलं आहे. केंद्र सरकार जर म्हणत असेल की आम्हाला कुठेही हिंदी सक्ती करायची नाही, तरी सुद्धा जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे हिंदी सक्ती करत असतील तर मग असं म्हणायचं का की देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे सरकार मराठी भाषेच्या विरोधात आहे, मराठी माणसांच्या विरोधात आहे आणि त्यांना आज काय पडले, फक्त मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन पडले, बाकी कुठेही काय पडलेलं नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. पण आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे, पाचवी नंतर ठीक आहे, पण पहिली ते चौथी हिंदी सक्ती हे आम्हाला मान्य नाही, मुलांना मान्य नाही, पालकांना मान्य नाही, मराठी माणसांना आणि मराठी शिक्षकांना सुद्धा मान्य नाही. जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथं फक्त वाद निर्माण करण्यासाठी परत एकदा हा GR आणण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संतप्ताची लाट तिथं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.